महालक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सरस्वती प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, सरस्वती इंग्लिश स्कूल च्या वतीनं आज शुक्रवार 24 जानेवारी रोजी शाळेतील चिमुकल्यांचा रंगोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. या रंगोत्सवाचे उद्घाटन गणेश हरगावकर यांच्या हस्ते करण्यात आले असून दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांना अभिवादन करून करण्यात आली. या कार्यक्रम सोहळ्याचे अध्यक्षस्थानी प्राचार्य प्रकाश हरगावकर हे उपस्थित होते आणि यावेळी प्राचार्य प्रकाश हरगावकर यांच्या वतीनं मान्यवर आणि पत्रकारांचा भव्य सत्कार करण्यात आला. या व्यासपीठावर ॲडव्होकेट सुमन उफाडे, सुमन सोनटक्के, नारायण आंबोरे, डॉक्टर चौले, प्रीतम खंदारे, गौतम भालेराव आणि तसेच पत्रकार मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान सरस्वती विद्यालयाच्या चिमुकल्यांनी नृत्य सादर करून पालकांनी आणि शिक्षकांनी कौतुक केले. चिमुकल्यांनी नृत्य सादर केल्याने प्राचार्य प्रकाश हरगावकर आणि शिक्षकांनी त्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भांगे मनीषा सोनवणे मॅडम यांनी केले, तर आभार प्रकाश हरगावकर यांनी मानले. यावेळी सरस्वती विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका आणि पालक वर्ग, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
आज आमच्या सरस्वती विद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या सर्व पालकांचे मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी अतिशय हृदयपूर्वक ज्या शिक्षकांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, कार्यक्रमाचं आयोजन करून मुलांना या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विविध लोकगीत असे गाणे या ठिकाणी बसवलेले आहेत आणि त्या सुंदरशा या गाण्यामधून लोकजागृती करण्याचं काम या ठिकाणी आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे. खरं पाहिलं तर आमच्या सरस्वती विद्यालयाच्या परिसरामध्ये अनेक स्लम एरियातील लोक राहतात आणि अशा गरजू विद्यार्थ्यांना आमच्या प्रशालेमध्ये आम्ही प्रवेश देतो आणि अभ्यासाबरोबर इतर गेम त्यांच्याकडनं आम्ही घेतो. आणि मग क्रीडा क्षेत्रामध्ये खो खो असेल, कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, उंच उडी असेल, लांब उडी असेल, क्रिकेट असेल, अशा विविध खेळामध्ये मुलांना आम्ही घडवतो. आणि त्याचबरोबर अभ्यासाबरोबर खेळ आणि खेळाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आम्ही मुलांना करतो. म्हणून आता या 24 जानेवारी 2025 रोजी आम्ही या सांस्कृतिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. त्या ठिकाणी अतिशय सुंदरसे या ठिकाणी मुलांनी आपले जे गीत सादर केले, नृत्य सादर केलं, त्याबद्दल खरोखरच मी मुलांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. पालकांनी आमच्याकडे येऊन पालकांनी देखील आम्हाला प्रतिसाद दिला, त्याबद्दल पालकांचे देखील मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी पत्रकार आले, त्या पत्रकारांचं देखील या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.